सिन्नरची लेक पूजा लोंढे हिला सासरकडच्यांनी हुंड्यासाठी जाळून मारल्याची घटना घडली. तरीही सुरुवातीला कोपरगाव पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली होती. मात्र सिन्नरकरांच्या आंदोलनानंतर पूजाच्या नवऱ्यासह सासरकडच्या सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यातील तीन आरोपींना अटक करण्यात आले तर तीन जण फरार असून सोमवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयाने पाच ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पूजा पांडुरंग लोंढे या सिन्नरच्या लेकीचा कोपरगाव येथील जेऊर कुंभारी येथील तिच्या सासरच्यांनी तिला हुंड्यासाठी जाळून मारले. पतीसह आणखी पाच आरोपी विरोधात तेथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यास गेलेल्या तिच्या कुटुंबियांना सुरुवातीला नकार देत टाळाटाळ करण्यात आली होती. त्यानंतर सिन्नरमधील या घटनेचे पडसाद पाहता कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देसले यांनी पतीसह संशयित इतर पाच असे सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करून तीन आरोपींना अटक केली व त्यातील तीन अद्याप फरार असून सोमवार रोजी आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून यावेळी पोलीस निरीक्षक देसले यांनी पोलिसांचे काम हे भावनिक न होता पुराव्यांच्या आधारे होत असल्याचे सांगितले.
कोपरगाव पो- तालुक्याच्या हद्दीमध्ये जेऊर कुंभारी येथील असलेली महिला पूजा मेहत्रे हिचा मृत्यू झालेला जळून या संदर्भातल्या पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली होती. दिनांक अठ्ठावीस तारखेला त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जे लोक तिच्या मृत्यू जबाबदार असतील त्या सर्वांवर आम्ही गुन्हा दाखल करून त्याच्यापैकी तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. उर्वरित तिघ आरोपी जे फरार आहेत त्यांचा शोध सुरू आहे. आज देखील माननीय न्यायालयासमोर ज्या पहिल्या आरोपीला अटक केली त्याच्यामध्ये वाढीव पी सी आर संदर्भात आम्ही आर्ग्युमेंट केलं आहे. त्या आर्ग्युमेंट करत असताना मृतकाची जी आहे तिच्याकडे असिस्टंट वकील मिसेस लोढा मॅडम ह्या देखील या आमच्याकडे हजर होत्या. त्यांनी देखील प्रत्यक्ष या गोष्टीला सहकार्य केलेलं आहे. ओझा मॅडम, तर ओझा मॅडम देखील यांनी देखील आर्ग्युमेंट केलं होतं ॲसिस्ट म्हणून आणि त्या आर्ग्युमेंटवरनं माननीय कोर्टाने या सगळ्या गोष्टी घेतल्या ऑन रेकॉर्डवर की कशा पद्धतीने ह्या महिलेची हत्या झाली असेल, बर्निंग का झाली असेल, ह्या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड घेतलेल्या आहेत. आज त्या अनुषंगाने डिटेल आणि खोल सखोल तपास करण्यासाठी माननीय न्यायालयाने त्यांना परत आमच्या पोलीस कस्टडीमध्ये दिलेलं आहे. आम्ही या माध्यमातून एवढं सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो, पोलीस हा पूर्णपणे आपल्या पाठीशी असतो. कोणत्याही गुन्हेगाराला पोलीस हा पाठीशी राखण करत नाही. फक्त परिस्थिती आणि फॅक्ट्स ऑन रेकॉर्ड आम्हाला कलेक्ट करताना काही गोष्टीच्या अडचणी निर्माण होतात. तर एकदा कागदावर रेकॉर्ड तयार झाल्यानंतर माननीय कोर्टासमोर कोर्टवर इव्हिडन्सवर चालतं, कोर्ट कोर्ट भावनेवर चालत नाही. कोर्टासमोर आम्हाला पुरावे सादर करावे लागतात, त्याच्यामुळे आम्हाला काय वेळ लागतो. आम्ही सगळं नातेवाईकांना आणि लोकांना पण आम्ही विनंती करतो, सर्व पोलीस प्रशासन, शासकीय यंत्रणा निश्चितच मृतकाच्या बाजूने तिला न्याय देण्यासाठी प्रयत्नशील राहील, एवढा मी आश्वासित करू इच्छितो.
पूजाच्या जळीत हत्याकांड प्रकरणी न्यायालय काय निर्णय देते हे पाहण्यासाठी सिन्नर तालुक्यातील राजकीय, सामाजिक संघटना, नातेवाईक अधिक हजर होते. यावेळी पूजा हिच्या बहिणीने व आईने आरोपींना जिवंत जाळावे अशी मागणी केली.
का माझ्या बहिणीला जसं ती मी फक्त जसं सांगते का माझ्या बहिणीला जसं जाळलं तसं त्या माणसाला उभं जाळलं पाहिजे. फक्त फक्त माझ्या बहिणीला मा- न्याय पाहिजे, न्याय मिळायला पाहिजे.
काय घडलं होतं नेमकं, कसं फोन चालू होतं ते थोडीशी माहिती द्या.
आणि मला सव्वीस जुलैला तिचा फोन आला होता, तेव्हा मी हॅलो म्हटले. हॅलो म्हणताना मला काहीच आवाज आला नाही तिकडनं तिकडनं काहीच आवाज आला नाही. मग तिचा किंचाळायचा आवाज आला होता मला. किंचाळायचा आवाज आला तर मी खूप र रडत होते, कारण घरामध्ये एकटीच होते आणि मम्मी मालेगावला गेलेली होती. मम्मी मालेगावला गेली असताना मग मी फो तिकडनं फोनच ठेवून दिला डायरेक्ट. मग मी रडतच होती आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचा मला आवाज येत होता त्या रेकॉर्डिंगमध्ये.
काय आलं नीट सांग.
हां,
ती काय बोलत होती?
मारू नका.
मारू नका मारू नका असा पण आवाज येत होता.
तो तिचा नवरा काय बोलला?
आणि तिचा नवरा पण असं म्हणत होता का अं, हिला उभं जाळलं पाहिजे, असं जा जाळलं का असं काहीतरी आवाज आलेला होता.
मला गेले होते पंचवीस तारखेला मागच्या रविवारी, तर तेव्हा मला यायला उशीर झाला, त्याच्यामुळे माझ्या हिच्या घरी राहून घेतलं मी रात्रभर. मग दुसऱ्या दिवशी सकाळी साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान मला हिचा फोन आला. हिला तिचा फोन आलेला होता. मग हिने मला जॉईन के कॉल केला. मग ही म्हटली बघ दीदीचा फोन आलेला आहे, बघ कशी आरोळ्या मारते. मग मी म्हटले त्यांचं भांडण चालू आहे का? मग ही म्हणे हो भांडण चालू आहे. मग मी ठेवून दिला फोन. मग हिने तसाच चालू ठेवला फोन. तर त्याच्यामध्ये किंचाळण्याचा खूप आवाज येतो तिचा, मला मारू नका मला मारू नका. तिचा नवरा म्हणतो मी तुझ्या बापाचा नोकर आहे का? तिची सासू म्हणते बया खूप जळाली. ते झाल्यानंतर आम्ही त्या रेकॉर्डिंगकडे लक्षच दिलं नाही. मग त्यांचा मला साडे अकराला फोन आला, म्हणे पूजाच्या अंगावर आहे ना गरम पाणी सांडलं म्हणे आंघोळीला उतरवता उतरवता, तर तिचा हातन पाय भाजला म्हणे. मला वाटलं हातन पाय भाजला, मग तिला त्यांनी दवाखान्यात नेलं असेल कोपरगावच्या. त्यानंतर मी नाशिकला आले तर मला म्हणता आधार कार्ड तिचं आणि तुमचं रेशन कार्ड लवकर घे, लवकरात लवकर घेऊन या. मी म्हटले काय झालं, तर लगेच फोन कट केला त्यांनी. मग त्यानंतर मी सहा वाजता सिन्नरला, मी मळ्यात राहते तेव्हा घरी पोहोचले. त्यांना फोन केला, म्हटलं पूजाची तब्येत बरी आहे का? तर ते म्हणतात तुम्ही फक्त रेशन कार्ड आणि तिचं आधार कार्ड घेऊन या आणि काही नाही, फक्त हात आणि पाय भाजला आहे म्हणे तिचा, लवकर या म्हणे, ती ती बोलते म्हणे. आणि ज्या वेळेस मी संगमनेरमध्ये गेले तर मला गाड्या भेटल्या नाही, रात्रीचे बारा वाजले. मग हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर मला कळालं की ती नव्वद पंच्याण्णव टक्के भाजलेली आहे. नव्वद पंच्याण्णव टक्के जर माझी मुलगी भाजली तर ती बोलेल कसं काय? तिचे चुकीचे जबाब घेतले यांनी, झोप म्हणजे मरेल असताना जबाब घेतले आणि ती फक्त त्याच्या मशीनवर ठेवली ती धाकधूक म्हणून. का आम्हाला त्यांनी याच्यात काढलं, वेड्यात काढलं का ही जिवंत आहे म्हणून ठेवली दोन दिवस.
काय मागणी तुमची राहणार आहे? आरोपींना काय शिक्षा झाली पाहिजे?
आरोपीला उभं जाळावा किंवा जन्मठेप शिक्षा व्हावा
नाही तर फाशी भेटवा. आमची एवढीच कळकळीची सरकारला विनंती, बाकी काहीच इच्छा नाही आमची.
आणि त्यांच्या कुटुंबाला पण शिक्षा झाली पाहिजेत, कारण त्याचं आणि त्याच्या वहिनीचं अफेअर होतं. माझ्या मुलीला खूप त्रास होता, ती सांगायची, पण मी तिला म्हणायची बाई जाऊ नको, पण ती म्हणायची जाऊ दे माझा संसार आहे, आत्ताशिक माझ्या लग्नाला पाच महिने झाले, आतापासूनच जर मी इथं राहिले तर माझ्या लहान बहिणीचं कसं होणार?
न्यायालयीन प्रक्रियेत सिन्नरच्या ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी सरकारी वकील यांची मदत करत सदरील आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली.
हो, नमस्कार. मी ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा. मी सिन्नरला प्रॅक्टिस करत असते आणि आमच्या गावचं जे एकदम अ, अ, छोटी मुलगी होती वयाने अगदीच वीस वर्षाची, पूजा अ, पांडुरंग लोंढे, त्यां तिचा अतिशय घृणास्पद मृत्यू झालेला आहे कोपरगावमध्ये. तर त्या संदर्भात आज आम्ही मेहरबान न्यायालयात अ, त्यांची आजपर्यंत पी सी होती म्हणून मी असिस्ट टू पी पी म्हणून ॲप्लिकेशन देऊन आज हजर झाले. त्यावेळेस अ, सरकारी वकील जे होते आमचे व्यवहारे साहेब, त्यांनी भरपूर सहकार्य केलं आणि आमचे जे अ, इथले जे कोपरगावचे शहर पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आहेत त्यांनी सहकार्य केले व आमच्या तिघांच्या प्रयत्नांनी आज त्याला अ, आजपासून पाच आठपर्यंत पी सी मंजूर झाली आहे. असेच आमच्या सिन्नरकरांच्या अ, सर्वांच्या प्रयत्नांना आज यश आले आहे आणि पुढेही आम्ही शेवटपर्यंत त्या अ, ह्या संदर्भात आम्ही पाठपुरावा घेणार आहोत.
याप्रसंगी भाजपा पक्षाचे काही नेते व कार्यकर्ते यांनी देखील आरोपीवर तीनशे दोन कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
लाडकी लेक पूजा पांडुरंग लोंढे हिचा हे साधारणतः एक आठवड्यापूर्वी इथं जळून मृत्यू झालेला आहे. आमच्या सिन्नरकरांचा असा आरोप आहे का तिला या ठिकाणी जाळून मारलेले आणि त्या संदर्भातले जे पुरावे, जे रेकॉर्ड आहे ते आमच्या हाती लागलेले आहे. त्याच्यावरून या ठिकाणी आम्ही निष्कर्ष असा काढलेला आहे का पूजाला या ठिकाणी ती खूप ओरडत होती, विवळत होती, मला मारू नका मारू नका असं सांगत होती आणि त्या त्याचं रेकॉर्डिंग कर्मधर्म संयोगाने त्याच वेळी इथली आम तिची जी बहीण आहे त्या बहिणीचा आणि तिचा कॉल चालू असताना हे होत होतं आणि ते संपूर्णपणे ते आमच्या मोबाईलवरती ऐकू येत होतं आणि याच्यावरून आम्ही या ठिकाणी निष्कर्ष काढला की तिला या ठिकाणी प्रचंड अशी मारझोड चालू होती आणि त्यानंतर तिला जाळून टाकण्यात आलं. त्या संदर्भातले जे फोटो आहे ते पण आमच्या हाती लागलेले. तिथं या ठिकाणी रॉकेलने भरलेली, डिझेलने भरलेली एक डबकी आम्हाला आढळली. त्याचप्रमाणे तिथं या ठिकाणी तिथं जे बे त्याला पांघरून ज्याला म्हणतो आपण ते पांघरून पण जळालेल्या अवस्थेमध्ये, तिचे कपडे पण जळालेल्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी तिथं आम्हाला व्हिडिओ क्लिपमध्ये संपूर्णपणे दिसतायत. आणि ही जी लेक होती ही अशा प्रकारे या ठिकाणी तिची एक प्रकारे निर्घृण अशी हत्या करण्यात आली. आमचं एकच मागणी, आम्ही सिन्नर तालुक्याचे संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या आणि इथं या ठिकाणी ओझा मॅडम आम्ही सर्वजण इथं उपस्थित झालेलो आहे. आमची सर्वांची एकच मागणी का जो आरोपी असेल, जो नराधम असेल त्याला कठोरात कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे. सध्या त्याच्यावरती तीनशे चार ब हा कलम या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे, परंतु तो तो त्याच्या आणखी त्याच्यामध्ये भर पाडून तीनशे दोन कलमान्वये त्याच्यावरती सजा ही झाली पाहिजे अशी आमची संपूर्ण सिन्नरकरांची या ठिकाणी मागणी आहे. मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी इथे उपस्थित झालेलो आहे. सन्माननीय या ठिकाणी आमचे पी आय इथले पी आय साहेब देसले साहेब हे सुद्धा आम्हाला सहकार्य करतायत आणि इतरही या ठिकाणी बरेच जण आम्हाला या संदर्भात सहकार्य करतायत. आपण सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यावं का जर ही तुमची लेक असती तर काय झालं असतं.
तुम्हाला काय वाटलं असतं याचा या ठिकाणी आपल्या मनाला आपण प्रश्न विचारला पाहिजे. आणि असं जाळून आणि निर्गुण या ठिकाणी हे जे कृत्य केलं हे त्याला या ठिकाणी त्या नराधमाला हे शोभलं नाही आणि म्हणून त्याची सुद्धा जिंदगी अशीच खपायला पाहिजे अशी मी या ठिकाणी इथं सर्वांच्या वतीने विनंती करतो.
मुलगी होती, तर ते आमच्या सिन्नरमधल्या चार मुली इकडे दिलेल्या आहे. त्या म्हणजे आमच्या नविवाहित मुली इकडे आणलेल्या आहे. तर त्यातल्या दोन मुली आमच्या बेपत्ता यांच्याकडून, तर एक मुलीला अक्षरशः जाळून टाकलेले आहे. तर याच्यावर जेवढं कठीण हे करता येईल तेवढी त्याला शिक्षा दिली पाहिजे. आम्ही स्वतः आणलेले आहे, सगळी सोय केलेली आहे. आम्हाला फक्त तुमची परवानगी पाहिजे. आम्ही त्याला आम्ही बाहेर येऊन त्याला जाळू. ही आम्ही एवढी पब्लिक आलेलो आहे आता सध्या, सगळी तापलेली आहे. आमच्या मागे कमीत कमी हजार लोक उभं आहे आता या या मिनिटात. तर मला फक्त पोलीस लोकांनी फक्त साथ दिली पाहिजे. त्याची तयारी आम्ही केलेली आहे आता पूर्णपणे. आमच्या लोंढे गल्लीतली शान होती ती.